नमस्कार मित्रांनो, डिफेन्सिव्ह इन्व्हेस्टमेंट चॅनलवर आपलं स्वागत आहे. म्युच्युअल फंडात तोटा होऊ शकतो का? हो, हे अगदी शक्य आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण म्युच्युअल फंडात नुकसान कधी होते, नुकसान का होते आणि हे नुकसान टाळण्यासाठी काय केले पाहिजे हे सारे समजून घेणार आहोत, जेणेकरून पुढे जाऊन तुमचं नुकसान होऊ नये. गेल्या 4 वर्षांपासून बुल मार्केट जोरात सुरू आहे. गुंतवणूकदारांना त्यांच्या mutual fund पोर्टफोलिओमध्ये चांगलाच नफा दिसत आहे. लोकांना 30, 40, 50% फायद्याची आता सवय झाली आहे. म्हणूनच नवीन गुंतवणूकदारांना असे वाटते आहे की म्युच्युअल फंडात पैसे सहजच कमावता येतात आणि त्यात कधीही तोटा होऊ शकत नाही. पण हा तुमचा गैरसमज आहे. कदाचित तुम्ही अजून बेअर मार्केट पाहिलेलेच नाही. बेअर मार्केटमध्ये mutual fund गुंतवणुकीतही तोटा होऊ शकतो किंवा असा काळही येतो जेव्हा 3 ते 4 वर्ष काहीच नफा होत नाही. मी तुम्हाला हे एका प्रॅक्टिकल उदाहरणाने समजून सांगतो. जानेवारी 2008 मध्ये निफ्टी इंडेक्सने 6357चा उच्चांक गाठला होता. त्याच वेळेस जागतिक आर्थिक संकट आलं आणि बेअर मार्केटला सुरुवात झाली. बघता बघता वर्षभरातच निफ्टीने 2570ची निच्चांक पातळी गाठली. म्हणजे निफ्टी एका वर्षात चक्क 60% घसरला. जर तुम्ही जानेवारी 2008 मध्ये लार्ज कॅप फंडात SIP सुरू केली असती तर एका वर्षात म्हणजे डिसेंबर 2008 पर्यंत तुमची गुंतवणूक केलेली रक्कम 1,20,000 रुपये झाली असती, तर मार्केट व्हॅल्यू फक्त 80,000 रुपये राहिली असती. याचाच अर्थ हा की तुम्हाला 40,000 रुपयांचे नुकसान झाले असते. आणि जर तुम्ही 1,20,000 रुपये एकमुश्त म्हणजे एक रकमी गुंतवणूक केली असती तर एका वर्षामध्ये तुमचं बाजार मूल्य फक्त 60,000 रुपये राहिलं असतं, म्हणजेच तुम्हाला 60,000 रुपयांचं नुकसान झालं असतं. याचा स्पष्ट अर्थ असा आहे की अल्पकालीन SIP गुंतवणुकीतही तुम्हाला तुमच्या पोर्टफोलिओमध्ये तोटा सहन करावा लागू शकतो.
आणि मी हा डेटा फक्त एका बेअर मार्केटसाठी दर्शविला आहे, पण हे असं प्रत्येक बेअर मार्केटमध्ये घडतं आणि भविष्यात देखील होत राहील. त्यामुळेच हे लक्षात ठेवणं अतिशय आवश्यक आहे. mutual fund हा शेअर बाजारात गुंतवणुकीचा सुरक्षित मार्ग आहे. SIPद्वारे गुंतवणूक केल्याने तुमची जोखीम कमी होते आणि तुम्हाला रुपी कॉस्ट ॲव्हरेजिंगचा लाभ देखील मिळतो. म्हणूनच mutual fund सही आहे. परंतु याचा अर्थ असा नाही की यातून तुमचे नुकसान होणार नाही. पण घाबरू नका. हे नुकसान टाळण्यासाठी आणि तुमचे पैसे डिफेंड करण्यासाठी काही सोपे आणि सुलभ मार्ग आहेत. चला तर मग पाहूयात यासाठी काय करावं लागेल ते. शेअर बाजारात गुंतवणूक करताना तुमच्या गुंतवणुकीचा कालावधी किमान 5 वर्षाचा असावा लागतो. जर तुम्ही SIP सुरू केली असेल तर ती कमीत कमी 5 वर्ष सुरू ठेवा. एखाद्या वर्षांनी नुकसान दिसत असेल तरी SIP मध्येच थांबवू नका. याचा परिणाम भविष्यातील होणाऱ्या नफ्यावर होईल. जर तुम्ही जानेवारी 2008 मध्ये सुरू केलेली तीच SIP 5 वर्षे तशीच सुरू ठेवली असती तर तुमचे बाजार मूल्य 9,50,000 झाले असते. याचाच अर्थ हा की 40,000 रुपयांच्या तोट्याच्या तुलनेत तुम्हाला 2 लाखांपेक्षा अधिकचा नफा मिळाला असता. आपल्याला आपले पैसे डिफेंड करायचे असतील तर मालमत्तेचे नीटपणे ॲसेट अलोकेशन करणे आवश्यक आहे. म्युच्युअल फंडात तेवढेच पैसे गुंतवा ज्याची तुम्हाला पुढच्या 5 वर्षात गरज भासणार नाही. उरलेले पैसे bank FD, post office scheme, सोने किंवा रिअल इस्टेटमध्ये ठेवा. ॲसेट अलोकेशन केल्यानंतर तुमच्या mutual fund पोर्टफोलिओला डायव्हर्सिफाय करा. तुमच्या जोखीम घेण्याच्या क्षमतेनुसार पोर्टफोलिओची डेट फंड आणि इक्विटी फंडामध्ये विभागणी करा. स्मॉल आणि मिड कॅप फंडामध्ये जास्त गुंतवणूक करू नका, त्यामुळे तुमचा तोटा होण्याची शक्यता वाढते. Large cap, multi cap, hybrid फंडासह तुमचा पोर्टफोलिओ नीटपणे बॅलन्स करा, जेणेकरून तुमचे पैसे सुरक्षित राहतील. जर तुम्हाला पैसे कमवायचे असतील, श्रीमंत व्हायचं असेल तर त्याआधी पैसे डिफेंड करायला शिका.
पोर्टफोलिओमध्ये दिसणाऱ्या तोट्याला काल्पनिक तोटा किंवा नोशनल लॉस असं म्हणतात. म्हणजे नुकसान जे अजून झालेलं नाहीये. आपण विक्री करेपर्यंत हे काल्पनिक नुकसान असते. ज्या दिवशी आपण फंड विकतो त्या दिवशी ते वास्तविक नुकसान होते. म्हणूनच पोर्टफोलिओमध्ये दिसणाऱ्या या काल्पनिक तोट्याची भीती बाळगण्याची गरज नाही. अशा वेळी खंबीरपणे उभे राहा आणि जर तुमच्याकडे गुंतवणूक करण्यासाठी जास्त पैसे असतील तर अशा संधीचा फायदा घ्या. बाजारात जेव्हा घसरण सुरू होते तेव्हा मोठे मोठे महारथीही आपला संयम गमावतात. सर्वत्र भीतीचे वातावरण पसरते आणि लोक घाबरून पोर्टफोलिओ विकून टाकतात. पण अशाच कठीण वेळी तुमच्या इन्व्हेस्टिंग बिहेवियरची परीक्षा घेतली जाते. त्यामुळेच गुंतवणूक कुठे करावी, गुंतवणूक कशी करावी हे महत्त्वाचे आहेच, पण त्याबरोबरच आपलं इन्व्हेस्टिंग बिहेवियर सुधारणे हे सुद्धा अतिशय गरजेचं आहे. स्टॉक मार्केटमध्ये भीती आणि लोभ यापासून जर तुम्ही दूर राहिलात तर पैसे आरामात बनतील. आशा आहे या व्हिडिओमधून तुम्हाला नवीन काहीतरी शिकायला मिळालं असेल. तसं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांना शेअर करा. पुन्हा लवकरच भेटूयात नवीन माहितीसह. Thanks for watching.